गोष्ट संभाजीनगरमधल्या सैराटची. नेमकं काय झालं? आंतरधर्मीय विवाह केल्यामुळं स्वतःच्याच बापाने मात्र जावयाचा खून केला. संभाजीनगर येथील मुलीने आंतरधर्मीय लग्न केल्याने संतापलेल्या बापाने जावयाची भोसकून हत्या केली. या घटनेमुळे मात्र महाराष्ट्र राज्यात मात्र खळबळ उडाली. सैराट चित्रपट मात्र संपूर्ण महाराष्ट्राने बघितला. मुलीने पळून जाऊन आंतरधर्मीय आणि आंतरजातीय लग्न केल्यामुळं नेमकं सैराटमध्ये जसं आरची आणि परश्याला भोसकलं आणि संपवलं, त्याच पद्धतीची पुनरावृत्ती मात्र संभाजीनगरमध्ये झाली. जात धर्म न पाहता बालपणीच्या मैत्रिणीसोबत आंतरजातीय विवाह केल्याने संतापलेल्या बापाने मुलीच्या चुलत भावासह जावयाची भर रस्त्यात मात्र भोसकून हत्या केली. अमित मुरलीधर साळुंके असं हत्या झालेलं जावयाचं नाव, तर वडील गीताराम कीर्तिशाही आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही असे आरोपींचे मात्र नावे. घटनेनंतर दोघेही फरार झाले. ही घटना झाली 14 जुलै रोजी शहरातील इंदिरानगरमध्ये घडली. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या जावयाची 12 दिवसांच्या मृत्यूशी झुंज देताना मात्र शुक्रवारी प्राणज्योत मालवली. नेमकी माहिती अशी होती, अमित हा 14 जुलै रोजी शहरातून जात असताना त्याच्या पत्नीच्या वडिलांनी चुलत भावाने जीवघेणा हल्ला केला. अमित हा गंभीर जखमी झाला होता आणि तब्बल 12 दिवस मात्र हॉस्पिटलमध्ये होता. पण अखेर मात्र 12 दिवसांनी मात्र प्राणज्योत मालवली. अमित आणि विद्या हे बालपणीचे मित्र होते. दोघांमध्ये प्रेम संबंध होते, पण मात्र लग्नासाठी दोघांची जात आणि धर्म मात्र वेगळा होता. दोघांचे प्रेमसंबंध असल्याची माहिती विद्याच्या घरी समजली. त्यांनी दोघांची नात्याला आणि लग्नाला विरोध केला. मात्र दोघांनी घरच्यांचा विरोध जुगारून देऊन एप्रिल महिन्यात त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. दरम्यान अमितच्या कुटुंबियांनी दोघांच्या लग्नाला मान्यता दिली आणि 2 मे रोजी घरी परतल्यावर त्यांचा संसार सुखाचा चालला होता. अमितच्या कुटुंबियांनी त्यांच्या लग्नाला स्वीकारले असले तरी विद्याच्या घरच्यांना हे लग्न मान्य नव्हतं. विद्याचे वडील आणि चुलत भावाने त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती, का तुमचा मात्र सैराट करू असं मात्र बोलले होते.
अखेर मुलीने पळून जाऊन लग्न केल्याने विद्याच्या वडिलांचा संताप अनावर झाला होता. त्यांनी व विद्याचा चुलत भाऊ यांच्याशी मिळून 14 जुलै रोजी अमित मात्र त्यांना भर रस्त्यात सापडला. मग काय, चाकूने भराभर वार केले त्याच्यावरती आणि अखेर मात्र तो गंभीर जखमी झाला. तातडीने घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण तब्बल 12 दिवस मात्र मृत्यूशी झुंज खेळला आणि अखेर मात्र यमराजाने मात्र त्याला नेलं. शुक्रवारी मृत्यू झाला. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि अखेर त्यांचा मात्र वडील आणि भावाचा मात्र शोध घेतात. अनेक प्रसार माध्यमांमुळे विद्या मात्र प्रकाश झोतात आली आणि अखेर मात्र ती देखील सांगते की माझ्या वडील आणि माझा भाऊ असेल त्याला मात्र फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही जरूर लग्न केलं, आमचा जात धर्म यापेक्षा माणुसकी महत्वाची, मानवता महत्वाची, अशी मात्र ओरडून ओरडून मात्र विद्या सांगते. आणि यामध्ये ज्या वडिलांनी लहानाचं मोठं केलं त्यांना देखील फाशी झाली पाहिजे असं मात्र आग्रही भूमिका मात्र मुलीने घेतली. कारण का, तिने जो जीवनसाथी मात्र निवडला त्यालाच मात्र बापाने संपवलं. मग त्याच बापाविरुद्ध आणि भावाविरुद्ध मात्र ती उभी ठाकली, उभी राहिली. आता येणारा काळ ठरवेल का त्यांना फाशी होती का जन्मठेप होती. परंतु यामध्ये जर बघितलं तर ज्या आईवडिलांनी मात्र मुलीला मोठं केलं, वाढवलं, त्यांचा देखील काही का होईना हक्क असतो, त्यांचं देखील थोडंसं का होईना ऐकलं पाहिजे. त्यांनी विद्याचं लग्न मात्र दुसरीकडे ठरवलं होतं आणि लग्न करून द्यायचं देखील ठरवलं असतानाच मात्र अगोदरच मात्र विद्या घरातून पळून गेली आणि बौद्ध धर्मियाचा जो अमित आहे त्याच्यासंग लग्न केलं आणि अखेर मात्र वडिलांची प्रतिष्ठा धुळीस मिळाली. काळ खूप बदलला, परंतु शेवटी वडिलांची देखील मात्र काहीशी इच्छा असेल तर आपल्या धर्मियासंग मात्र मुलासंग लग्न करावा अशी एक छोटीशी इच्छा, आणि तीच इच्छा मात्र खऱ्या अर्थाने मुलीने पाळली नाही आणि अखेर मात्र होत्याचं नव्हतं झालं. आता नेमकं पुढं नेमकं तिच्या आयुष्यात काय होईल हा येणारा काळ ठरवेल. पण असा सैराट मात्र पुन्हा पुन्हा घडू नये. खऱ्या अर्थाने आपल्या आईवडिलांचं मुलींनी थोडं का होईना ऐकायला पाहिजे. प्रेम बाजूला ठेवून ज्यांनी रक्ताचं पाणी केलं आणि वाढवलं त्यांचा देखील हक्क असतो. बाकी बाकी काय बोलावं, शेवटी जे घडून गेलं, घडून गेल्यानंतर संपूर्ण प्रसारमाध्यमे जे विचारतात त्याची प्रतिक्रिया देतेच विद्या आणि सांगते माझ्या वडिलांना भावाला मात्र फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण त्यांची बी काय चूक होती, शेवटी त्यांची देखील प्रतिष्ठा होती. असं आताच्या या परिभागामध्ये एवढंच.